शिवसेना पक्षप्रमुख मा. श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची डोंबिवलीत परिवर्तनाची गर्जना, उमेदवार दीपेश म्हात्रे यांना जोरदार पाठिंबा. डोंबिवली 16 नोव्हेंबर 2024 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटतर्फे आज डोंबिवली पश्चिमेतील भागशाळा मैदानात भव्य प्रचारसभा आयोजित करण्यात आली. या सभेत पक्षाचे अधिकृत उमेदवार शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत विधानसभेचे उमेदवार श्री दीपेश म्हात्रे यांना पाठिंबा देण्यासाठी नागरिकांचा अभूतपूर्व जनसागर उसळला होता. मा. श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या सभेत प्रभावी भाषण केले. त्यांनी भाजपवर जोरदार टीका करत डोंबिवलीच्या प्रगतीसाठी सक्षम नेतृत्व निवडण्याचे महत्त्व अधोरेखित केले. भाजपचा आजचा संकरित चेहरा निष्ठा आणि स्वाभिमान गमावून बसला आहे. लोकांच्या घरांमध्ये फूट पाडणाऱ्या भाजपला विकासापेक्षा स्वतःच्या फायद्याचा विचार अधिक महत्त्वाचा आहे. आमचे हिंदुत्व हे रोजगार देणारे आहे, भाजपचे हिंदुत्व फक्त समाजामध्ये भिंती उभ्या करणारे आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले. ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट आव्हान देत जर मर्दाची औलाद असाल तर तुमच्या वडिलांचा फोटो लावा आणि निवडणुकीला सामोरे जा असे विधान केले. पैशांचा महापूर आला तरी रस्ते सुधारले नाहीत, प्राथमिक सुविधा दिल्या नाहीत, विकासाच्या नावाखाली ठेकेदारांच्या खिशात पैसा जात आहे अशी टीका त्यांनी भाजप सरकारवर केली. आत्ताचा भाजप हा संकरित भाजप झाला आहे, त्यांना निष्ठा आणि स्वाभिमान नावाचा प्रकार उरलेला नाही. लोकांची घरं फोडणाऱ्या भाजपच्या राज्यात इतर पक्षांनाही बिझी ठेवले जाते अशी टीका त्यांनी केली. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda म्हणतात, आम्हाला संघाची गरज नाही. संघाने अनेक कार्यकर्त्यांनी घरदार सोडून भाजप उभा केला, अविवाहित राहून पक्ष वाढवला, पण आता भाजपने त्यांनाच दूर केले आहे. नड्डांच्या अशा वक्तव्याने कार्यकर्त्यांचा अपमान केला गेला आहे. डोंबिवलीतील प्रत्येक मतदाराला परिवर्तनाची गरज आहे आणि ते परिवर्तन शिवसेना आणणार आहे असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. सभेत उपस्थित शिवसेनेचे उमेदवार श्री दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी देखील आपल्या आगामी योजनांवर प्रकाश टाकला. ही निवडणूक सोपी नाही. भाजपकडून विविध प्रकारचे दबाव येत आहेत, कधी परवानगी रोखणे, कधी गुन्हे दाखल करणे, पण उद्धव साहेबांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि डोंबिवलीकरांनी दिलेला पाठिंबा माझ्यासाठी प्रेरणादायक आहे. कितीही अडथळे आले तरी आम्ही डोंबिवलीचा विकास थांबू देणार नाही, असे म्हात्रे म्हणाले. डोंबिवलीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार श्री दीपेश म्हात्रे यांनी भविष्यातील योजना स्पष्ट करताना सांगितले, डोंबिवलीत वंदनीय बाळासाहेब ठाकरे बिझनेस सेंटर आणि इन्क्युबेशन सेंटर उभारण्याची आमची योजना आहे. डोंबिवलीतील उपलब्ध रेल्वेच्या 300 एकर जमिनीचा योग्य वापर करून 1 लाखाहून अधिक रोजगार संधी निर्माण करता येतील. या योजनेवर आम्ही सखोल संशोधन केले आहे. तसेच श्री म्हात्रे यांनी 500 चौरस फुटांपर्यंतच्या घरांसाठी नवी मुंबई आणि मुंबई सारखी डोंबिवलीतही ही मालमत्ता कर माफ करण्याचे आश्वासन दिले. उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर हे धोरण नक्कीच अंमलात आणले जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सभेसाठी शिवसेनेचे अनेक नेते, स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंचावर शिवसेनेचे उमेदवार दीपेश म्हात्रे, सुभाष भोईर, माजी खासदार विनायक राऊत, संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत, तात्या माने, महिला संघटिका वैशाली दरेकर, माजी महापौर पुंडलिक म्हात्रे, संतोष जाधव, प्रकाश वाणी यांच्यासह काँग्रेसचे संतोष केणे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वंडार पाटील, रश्मी ठाकरे आदी उपस्थित होते. रवींद्र जाधव, डोंबिवली.
तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, लोकसभेला सुद्धा मी याच मैदानात आलो होतो, पण काय विचित्र प्रकार होता मला कल्पना नाही. कदाचित गुवाहाटीला काय रेडा वगैरे कापला असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण दोन वेळा यायचा प्रयत्न केला आणि दोन्ही वेळेला पाऊस. दुसऱ्या वेळेला म्हटलं नाही यायचं म्हणजे यायचंच, आलो आणि इकडे पाऊस सुरू, पण पावसात सुद्धा तुम्ही थांबला होतात. मग भिजत भिजत भाषण केलं आणि मला अभिमान आहे की समोर मिंदेचा मुलगा, पैशाचा महापूर, गद्दार आणि त्याला आव्हान देणारी आपली सारी वैशालीताई. तुम्ही खाली का बसलात, वरती या इकडे ना, वहिनी आहे तुम्ही या वरती, वैशालीताई. आणि तरी देखील जवळपास 4 लाख मतं आपल्याला या मतदारसंघात पडली.
पण त्यांचा पराभव करायला देशाच्या पंतप्रधानांना यायला लागलं, हे दुर्दैव आहे. म्हणजे देशाचे पंतप्रधान एका साध्या महिलेचा पराभव करायला मैदानात येतात, हे कोणत्या संस्कृतीत बसतं आणि कोणत्या हे हिंदुत्व कोणाचं मला काय कल्पना नाहीये. पण मला असं वाटलं होतं की 10 वर्ष आपण आमदार निवडून देताय, कल्याण काय, कल्याणवरून मी इथे आलो, डोंबिवली काय चकाचक रस्ते झाले असतील, होर्डिंग बघा केवढी मोठी लागलेली आहे, म्हणजे केवढा पैसा खाल्लाय तो बघा, जाहिराती तुंबळ, सगळं काही मस्त मारून म्हणजे मलई खाऊन म्हणजे इकडून निवडून यायचं आणि कोकण ओरबाडायचं, असं इथल्या या आमदाराचा उद्योग आहे. पण इथली जी काही सारी जनता आहे, सारीसुरी जनता आहे, जी एका विश्वासाने मत देत आली, अजून इथे सिव्हिल हॉस्पिटल नाही, मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही. बरं, ह्या 10 वर्षामध्ये गेली 5 वर्ष आम्ही नव्हतो तुमच्यासोबत.